मंडळी हे बघा किती सुरेख अगदी चिरोटे झालेले, सगळे लेयर्स तुम्हाला याच्यातले दिसत असतील, फार हलके आणि कुरकुरीत झालेले. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. तर हे बघा आता मी अगदी हलका झालेला आहे आणि आपण हात हा तुम्हाला आवाज पण येत असेल, हे बघा किती सुरेख झालेला आहे. तर असे सुरेख आणि नाजूक सुबक चिरोटे करण्यासाठी, कुरकुरीत चिरोटे करण्यासाठी काय काळजी घ्यायची किंवा काय लक्षात ठेवायचं ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं स्वागत. दिवाळीसाठी आपण खूप वेगवेगळे पदार्थ करत असतो, तर त्याच्यासाठी मी आज चिरोट्याचा एक जरा थोडा सोपा प्रकार आणि अचूक प्रमाण घेऊन कसं करायचे चिरोटे, कुरकुरीत चिरोटे कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या मा वजनामध्ये, या मापामध्ये किती चिरोटे होतात वजनाने आणि नगाने सुद्धा ते पण मी सांगणार आहे. म्हणजे ज्यांना छोटी छोटी ऑर्डर घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी उपयोगी होतोय का बघा तुम्ही. तर ही थोडीशी नॉर्मलपेक्षा थोडीशी मोठी वाटी आहे, तर त्याच्याने अडीच वाट्या मैदा मी घेतलेला आहे हा, आणि वजनाने तीनशे ग्रॅम मैदा आहे. आणि त्याच वाटीने साधारण पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जो पदार्थ आपल्याला कुरकुरीत करायचा असतो तर त्याच्यासाठी तेलाच्या ऐवजी तूप वापरावं. तर मी तुम्हाला चमच्याचा आकार दाखवते, थोडासा नेहमीपेक्षा मोठा चमचा होता तर ते मी पाच चमचे घेतलेले आणि आधी मी बघणार आहे, जर लागलं तर मी हे उरलेलं तूप घालीन. मीठ आणि साखर घेतलेली आहे. साखर घातलं ना की थोडंसं कुरकुरीत व्हायला मदत होते. तर आता हे सगळं मिश्रण जे आहे ते आपण आधी मिक्स करून घेऊया. गरम असताना काळजी घ्या, एकदम हात घालू नका. हाताने अतिशय छान असं मिक्स करून घ्यायचं, प्रत्येक कणाकणापर्यंत ते जे आपण तूप आत्ता घातलेलं आहे तर ते लागलं पाहिजे. हे बघा ह्या चमच्याने, हा जरा थोडासा मोठा चमचा आहे त्याच्याने मी पाच चमचे तूप घेतलेले आहे. उरलेलं पण मी तूप याच्यामध्ये घालणार आहे. आणि आता हा गोळा आपल्याला घट्ट मळून घ्यायचा आहे. हे बघा आपलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आता हा मैदा आणि रवा आपण घट्ट भिजवून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं कारण मैद्याला जास्त पाणी लागत नाही आणि सैल एकदा जर ते पीठ झालं तर वेळ पण जास्त लागतो, परत त्याच्यात रवा घाला, मैदा घाला, त्याच्यापेक्षा अगदी थोडं थोडंसं पाणी घालून हा छान असा घट्ट गोळा मिळ मळून घ्यायचा.
आणि मी असं सांगेन की चिरोटे करताना मोहन जे आपण घालतो ते शक्यतो तेला तेलाचं घालू नका, तुपाचंच घाला, म्हणजे मग ते चिरोटे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत असे होतात. आणि हा एवढा रवा मैदा भिजवायला म्हणजे अडीच वाट्या मैदा आणि एक पाव वाटी रवा असं पावणे तीन वाट्या रवा मैदा भिजवायला मला जेमतेम पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. तुमच्या अंदाजासाठी मी तुम्हाला सांगतेय, थोडंसं एखादा चमचा कमी जास्त लागू शकतं, पण हे बघा अशी छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे कमीत कमी वीस मिनिटं ते अर्धा तास आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. आणि अर्धा तास तर हे झाकून ठेवायचंच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त जरी वेळ झाला तरीसुद्धा काही होत नाही. आपल्याला जसा वेळ असेल त्याप्रमाणे अर्धा तास ते एक तास दोन तास जरी झाकून ठेवलं तरीसुद्धा चालतं. आणि नंतर आपण याचे चिरोटे कसे करायचे ते आपण बघूया. एकीकडे आपण साठा करून घेऊया. तर त्याच्यासाठी दोन चमचे मी न वितळवताच तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मैदा घालणार आहे. आता हे मिक्स करून फेटून घ्यायचे आपल्याला चांगलं. तुम्ही हाताने फेटलं तरीसुद्धा चालेल, जास्त सोयीचं होतं आणि जास्त हलके होतात चिरोटे. पण आधी मी चमच्याने मिक्स करून घेते. हा साठा जो आहे तर तो आपल्याला असा घट्टच ठेवायचा आहे. तर दोन चमचे मैदा आणि दोन चमचे तूप असं घेतलं की हे बरोबर होतं. हे बघा, याचा थोडासा रंग बदलतो असं जेव्हा आपण फेटतो तेव्हा, तसं रंग बदलला की साठा तयार झालेला असतो, किंचित पांढरट रंग येतो. तर हे व्यवस्थित छान फेटून घ्यायचं. हा साठा फेटून तयार झालेला आहे. आता जो रवा मैदा आपण भिजवून घेतला होता तर तो परत एकदा मळून घेऊया. हे बघा, असं छान घट्ट असलं पाहिजे आपलं पीठ, म्हणजे मग ते चिरोटे छान कुरकुरीत होतात. आपण तीनशे ग्रॅम मैदा घेतला होता आणि पन्नास ग्रॅम रवा घेतला होता आणि याच्यामध्ये मोहन घालून म्हणजे पाच चमचे पाच मोठे चमचे मी मोहन घातलं, तर ते मोहन घालून आणि पाण्याने भिजवून हा जो गोळा आहे तो आता पाचशे ग्रॅम झालेला आहे. मी हे सगळं तुम्हाला याच्यासाठी डिटेल सांगते की ज्यांना छोट्या छोट्या ऑर्डर घ्यायच्या आहेत तर त्यांना नक्की किती साहित्य घेतलं म्हणजे किती आपलं जिन्नस तयार होतो, नग पण आणि वजनाने सुद्धा, तर ते कळावं याच्यासाठी मी हे सगळं तुम्हाला डिटेल सांगते. तर आता हा पाचशे ग्रॅम गोळा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पिठी साखर आता लागणार आहे, आपल्याला वरून घालायला पिठी साखर आणि तळायला तेल. तर याच्या आधी सुद्धा पाकातली सुद्धा चिरोटे मी दाखवलेले आहेत. तर आज मात्र आपण पिठी साखर घालून चिरोटे करणार आहे, म्हणजे काय होतं कोरडे होतात. आणि त्याच्यासाठी लेअर न करता जर आपल्याला करायचं असेल तर मोठी पोळी लाटायला लागते, म्हणजे मग लेअर न करता सुद्धा म्हणजे एकावर एक अनेक पोळ्या न घालता सुद्धा हे चिरोटे छान लेअरचे होतात. पण त्याच्यासाठी किचन प्लॅटफॉर्मवर डायरेक्ट लाटावं लागेल किंवा मोठं मोठं काहीतरी लागेल लाटायला. तर आज मी आता ह्या पॅडवर मी लाटणार आहे, पण तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला कसं सोयीचं पडतं तसं. काय आहे, मोठा गोळा लाटायला सुद्धा वेळ लागतोच आणि दोन तीन पोळ्या जेव्हा एकावर एक घालायच्या असतात तर तेव्हा सुद्धा तेवढाच वेळ लागतो असं मला वाटतं. पण बघा तुम्हाला कुठली स-, पद्धत सोपी वाटते. तर आता मी एकच हा जो गोळा आहे तर तो मी लाटून घेणार आहे. मळून घ्यायचा व्यवस्थित, छान स्मूथ करून घ्यायचा. आता ह्याची शक्य तितकी आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर ही जेव्हा आपण पोळी लाटतो ना तर गुंडाळी करताना ती एकतर घट्ट गुंडाळी केली जात नाही किंवा ती मग खाली चिकटते, तर त्याच्यासाठी एक छोटीशी युक्ती पण तुम्हाला सांगणार आहे. तर आधी आपण ही पोळी छान पातळ लाटून घेऊया. आता मोठी पोळी मी लाटून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. आता ही पोळी चिकटू नये म्हणून मी उच हातावर अशी उचलून घेतलेली आहे आणि मी आता इथं थोडासा मैदा घालतीये खाली, म्हणजे मग आपली पोळी जी आहे ना तर ती गुंडाळी करताना साटा जेव्हा आपण लावतो तेव्हा थोडीशी दाबली जाते तर ती चिकटणार नाही. छान अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. आणि मी मोठी पोळी लाटलेली आहे कारण काय मी आज तुम्हाला एकच पोळीचं चिरोटे कसे करायचे म्हणजे लेअर न करता, म्हणजे एकावर एक अनेक पोळ्या न घालता लेअर कसे करायचे ते दाखवते. हे बघा अशी हाताने सुद्धा ती छान अशी स्प्रेड होते, म्हणजे जितकी आपल्याला पातळ करता येईल तर तेवढी अशी पसरून घ्यायची. हे जे कटिंग पॅड आहे ते मला थोडंसं लहान वाटते, तर मी अजून एक माझ्याकडे मोठा ट्रे आहे तर तो घेते. ह्याच्यावर मी ठेवून अजून जेवढी शक्य असेल तेवढं पसरून घेणार आहे. तर आता हे बघा, हे असं छान मी अशी पातळ पोळी लाटलेली आहे आणि अजून अजून सुद्धा हाताने अशी पसरून घेतलेली आहे. आता हातानेच मी ह्याला छान साटा लावून घेणार आहे. मी दाखवते तुम्हाला. छान सगळीकडे व्यवस्थित साटा लावायचा आणि साटा लावताना चमच्याने लावण्यापेक्षा मला वाटतं की हातानेच तो व्यवस्थित लागतो सगळीकडे. तर असा सगळीकडे साटा लावून घ्यायचा. आता ह्याची छान अशी घट्ट गुंडाळी करून घ्यायची. अजिबात गुंडाळी सैल पडता कामा नये. सैल पडली ना तर मग ते चिरोटे तळणीत सुटतात आणि ते दिसायला पण मग चांगले दिसत नाहीत. हे बघा, अगदी अशी दाबत दाबत घट्ट गुंडाळी करायची आणि खाली जेव्हा आपण असं मैदा भुरभुरतो ना तर ते खाली चिकटत पण नाही. हे बघा, अगदी छान अशी व्यवस्थित गुंडाळी होती. अजिबात कुठेही खाली पोळी चिकटली नाही आणि अशी छान त्याची गुंडाळी झालेली आहे. फक्त मध्ये जर थोडीशी जाड असेल, गुंडाळता गुंडाळता असं होतं, मध्ये मध्ये जाड होते, तर ती फक्त थोडीशी एकसारखी करून घ्यायची सगळ्या, म्हणजे मग आपले जे चिरोट आहेत ना तर ते सगळे एकसारखे होतील. आणि फार दाबायचं नाही, फार जोरात दाबून केली ना म्हणजे आता एकदा पूर्ण झाली की फार दाबलं की मग मधले जे त्याचे लेयर्स असतात तर ते चिकटतात आणि मग ते चिरोटे जे वेगवेगळे असे छान दिसत नाही. आता ह्याचे आपण छोटे छोटे म्हणजे साधारण एक इंचाचे वगैरे असे कट करून घेऊया, म्हणजे मग एकसारखे चिरोटे होतील आपले. आणि हे जरा असे थोडेसे आपल्याला दाबून घ्यायचे, असे जरा थोडेसे त्याचे लेयर्स असे ओपन केले तरीसुद्धा चालतील. हे बघा, हे कडेचं आहे तरीसुद्धा त्याचे लेयर्स असे छान दिसत आहेत. आणि हे असे थोडेसे आपल्याला हाताने दाबून नंतर अलगद हाताने लाटायचे. आता हे आपण अगदी हलक्या हाताने लाटून घेऊया, जास्त जोर लावायचा नाही, नाहीतर मग त्याचे पदर परत चिकटून जातात. एकीकडे मी तेल तापायला ठेवलंय. असे सगळे चिरोटे मी आता लाटून घेते आणि मग तळताना तुम्हाला दाखवते. हे बघा, लेयर्स किती छान दिसत आहेत, मी जवळून दाखवते तुम्हाला. हे सगळे चिरोटे मी लाटून घेतलेले आहेत आणि मी एकीकडे तेल तापायला ठेवलंय. आता शं जेव्हा चिरोटे आपण तळत असतो तर तेव्हा तेल फार तापवायचं नाही. तेल जर खूप तापलं ना तर मग ते चिरोटे जे आहेत तर ते लगेचच त्याचा रंग बदलतो आणि मग आतून ते कच्चे राहतात. कारण ह्याच्यावर एकावर एक लेअर असतात, ते आतपर्यंत छान तळले जाण्यासाठी तेल मध्यमच तापलेलं हवं, म्हणजे जास्त वेळ तळणीमध्ये हे चिरोटे राहिले पाहिजे, म्हणजे मग त्याचे लेअर पण सुटतात आणि ते छान आतपर्यंत तळले पण जातात, कुरकुरीत होतात. तर आता आपण हे तळून घेऊया. हे अलगद आता तेलात सोडून घेऊया. हे बघा, तेल फार तापलेलं नाहीये, अगदी हलके बुडबुडे वर येत आहे, एवढंच तेल आपल्याला तापवायचं आहे. आता एकाच वेळेला अजून अजून सुद्धा चिरोटे याच्यात घालायला हरकत नाही, ते आपोआप फुलून वर येतात. असं छान तेल उडवत राहायचं. छान पदर सुटलेले दिसत असतील तुम्हाला आणि रंग बदलेपर्यंत म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. त्यानंतर आणखीन एक पिठी साखरेसाठी मी टीप सांगते तुम्हाला. आता ही पिठी साखर माझ्याकडे तयारच आहे आणि घरीच केलेली आहे, पण तुमच्याकडे जर आधीची पिठी साखर असेल, आता हे बघा ही सुद्धा ना अशी जरा अशी घट्ट झालेली आहे, तर त्याच्यामध्ये गाठी होतात. तर आपल्याला जेव्हा अशी पिठी साखर ऐनवेळेला भुरभुरायची असते तर तेव्हा आधी असलेली पिठी साखर परत एकदा मिक्सरमध्ये थोडीशी फिरवून घ्यायची, म्हणजे त्याच्यातल्या ज्या गाठी आहेत तर त्या नाहीशा होतात आणि मग आपल्याला एकसारखी पिठी साखर पसरता येते. तर आता हे एकदा मिक्सर पण मी फिरवून घेते. त्याच्यानंतर हे हा चिरोटा आपला झालेला आहे.
आणखीन एक सांगायचं म्हणजे अगदी गरम गरम याच्यावर पिठी साखर घालायची नाही, नाहीतर काय होतं त्याच्यातलं तेल अजून त्याच्यामध्ये असताना एखाद्या वेळेला नंतर तेलाचा वास येतो, त्याच्यामुळे थोडेसे निथळत ठेवायचे. हे मी असे चाळणीमध्ये निथळत ठेवणार आहे आणि कोमट असताना आपल्याला याच्यावर पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेली आहे. त्याच्या आधी आपण ही परत दुसरी बॅच चिरोट्याची याच्यामध्ये तळायला घालूया. हे बघा छान असे लेयर्स आलेले. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. माझी कढई लहान आहे, पण तुम्ही मोठ्या कढईमध्ये एका वेळेला सात आठ सुद्धा चिरोटे एका वेळेला घालून तळू शकता. हे बघा असा गुलाबी असा रंग आला पाहिजे, म्हणजे मग ते परफेक्ट चिरोटे तळले जातात. या चिरोट्याचं थोडं टेम्परेचर कमी झालंय. आता एका ट्रेमध्ये हे व्यवस्थित मांडून घ्यायचे आणि मग त्याच्यावर पिठी साखर भुरभुरायची. अशी गाळण्यामध्ये घ्यायची पिठी साखर. हे बघा किती सुरेख अगदी एकसारखी सगळीकडे घातली जाते. आणि फार जास्त पिठी साखर नाही घातली तरी चालते, पण कारण फार गोड लागतं मग ते. तर आता मंडळी व्हिडिओ फार मी मोठा करत नाही, असेच मी सगळे चिरोटे करून घेते आणि मग मी आधी जसं म्हणलं तसं किती नग झाले आणि किती वजन झालं ते मी तुम्हाला सांगते. तर तीनशे ग्रॅम मैदा, पन्नास ग्रॅम बारीक रवा, त्याच्यानंतर मोहन पाच चमचे, मोठ्या चमच्याने पाच चमचे मोहन आणि पिठी साखर आणि तेल असं सगळ्याचं मिळून हा मी आधीच जसं सांगितलं तसं भिजवलेला जो कणकेचा गोळा होता तर तो पाचशे ग्रॅम झाला होता. आणि त्याच्यानंतर हे ह्या चिरोट्याचं वजन आहे तर ते नग भरलेत पस्तीस आणि ह्याचं वजन झालंय सहाशे पंचवीस ग्रॅम. तर ज्यांना कुणाला ऑर्डर घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी उपयोग पडेल म्हणून मी हे तुम्हाला सांगतेय.